नमस्कार मित्रांनो, खूप खूप स्वागत आहे तुमचं Omkar Trading academy. काल आपण Nifty आणि Sensex Analysis केलं होतं आणि आज खूप चांगल्या प्रकारे यामध्ये आपल्याला ट्रेड्स भेटलेले आहे. तुम्ही आपला कालचा व्हिडिओ पाहू शकता की त्यामध्ये आपण Nifty मध्ये ज्या लेवल्स दिला होता, मार्केट ॲक्युरेट त्याच लेवल्सवर रिॲक्ट झालेलं आहे. त्यानंतर Sensex मध्ये तुम्ही पाहू शकता. आपला कालचा Analysis काय होतं की मार्केटने जर 26,000च्या वर एखादा बुलिश कॅन्डलस्टिक पॅटर्न बनवला आणि तिथं क्लोजिंग झाली. मी आपल्या ट्रेडिंग ग्रुपला पण हा ट्रेड इथं सेंड केला होता की इथे आपली एंट्री आहे आणि बरोबर याच लेवलपासून बघा मार्केट ऑलमोस्ट एक करेक्ट 100 पॉईंट वर गेलं. त्यानंतर 26,100 पासून मार्केट खाली आलं आणि आज कुठं क्लोजिंग झालं तर 26,000च्या वर क्लोजिंग झालं. आता आपल्याला फ्रायडेसाठी काय Analysis करायचं आहे तर पहिल्यांदा आपण डेली टाइम फ्रेम पाहूया. डेली टाइम फ्रेमवर तुम्ही पाहू शकता इथे काय झालं तर एक स्पिनिंग टॉप सारखा पॅटर्न बनला. आता ह्या पॅटर्न काय आहे तर बघा, याचा आपण हाय मार्क केला आणि याचा लो मार्क करा. आता आज काय झालंय की बायर्स आणि सेलर्स या दोघांचा डोमिनन्स हा जास्त होता, म्हणजे बायर्स लोकही ताकद लावत होते मार्केटमध्ये आणि सेलर्स लोकही. आणि आज काय झालं तर एक ग्रीन व्हॉल्यूम आलाय बघा, कंटिन्युअसली रेड व्हॉल्यूम होता ऑलमोस्ट एक वीक, त्यानंतर आज एक ग्रीन व्हॉल्यूम आला आणि ग्रीन कॅन्डल ही आलेली. मग आपल्याला आता उद्या काय पाहायचंय की जो आजचा लो आहे म्हणजे कितीच 25,934, बरोबर. 1 our time फ्रेमला पण तो आहे. त्यानंतर दुसरा आहे 15 मिनिट्सला पण हाच एक आपल्याला इथे सपोर्ट आहे आणि 5 मिनिट्सला पण. आता आपल्याला काय करायचंय की 25,934च्या खाली एखादा बेरिश पॅटर्न भेटला आपल्याला तर आपण पुट साईडसाठी ऑपॉर्च्युनिटी शोधूया की इथनं मार्केट अजून खाली जाऊ शकतं आणि इथनं मार्केट गेल्यानंतर ते मार्केट कोणत्या लेवलपर्यंत जाऊ शकतं हे पाहूया. हे पहा, ऑलमोस्ट 934 पासून जर मार्केट ब्रेक झालं तर 860 या लेवलपर्यंत मार्केट जाऊ शकतं, कारण की काय इथे एक सपोर्ट आहे. आणि इन केस मार्केटने हाही सपोर्ट ब्रेक केला तर त्याचा पुढचा टार्गेट काय असेल पुट साईडचा अजून तर ऑलमोस्ट 25,760 म्हणजे 100 पॉईंटचा याच्यामध्ये अजून डीप भेटू शकतो. आता तुम्ही पहा, जसं आपण रोज डेली Analysis करतोय, मार्केट ॲक्युरेट त्यानुसार चाललेलं आहे, आपण मार्केटनुसार Analysis करतोय, त्यामुळे आपल्याला इझी ट्रेड जातात आहे, आपले खूप स्टुडंट्स चांगले प्रॉफिट जनरेट करतात.
आता समजा मार्केट डाऊन साईडला न जाता अप साईडला ओपन झालं, किंवा आपण इथं असं विचार करूया की मार्केट गॅप डाऊन न किंवा खाली न येता मार्केट बुलिश झालं, तर काय करायचंय, हे जो आजचा रेजिस्टन्स आहे किंवा आजचा हाय आहे 26,100, याच्यावर जर एखादा बुलिश कॅन्डलस्टिक पॅटर्न भेटला तरच आपण त्यामध्ये ट्रेड करणार आहे. कधी? कॉलसाठी. समजा असंही होऊ शकतं की मार्केट याच लेवलला ओपन होऊ शकतं. समजा 26,100च्या लेवलला मार्केट ओपन झालं आणि इथे एखादा बेअरिश कॅन्डलस्टिक पॅटर्न भेटला, तर आपण काय करायचंय, इथं पुट साईडसाठी एंटर करायचं. आणि कुठपर्यंत एंटर करू शकतो? ऑलमोस्ट आपण 25,934 या लेवलपर्यंत आपल्याला एक मोठं टार्गेट यामध्ये भेटू शकतं, कारण की मार्केटने दोन वेळा यापासून रिजेक्शन घेतले. बघा, 2 तारखेलाही परवा घेतलंय, आजही घेतलंय, काल मार्केट याच्यावर तर गेलंच नव्हतं, इथे आलं होतं 26,065 या लेवलपर्यंत. त्यामुळे काय झालं की 26,100 ही लेवल आहे, हे 3 दिवस झालं ऑलमोस्ट मार्केट त्याच्या जवळपासच रेजिस्टन्स घेत. मग आपल्याला पुन्हा एकदा इथे काय, तर इथे एखादा बेरिश कॅन्डलस्टिक पॅटर्न भेटला तर पुट साईडसाठी आपल्याला खूप चांगली ऑपॉर्च्युनिटी भेटू शकते. ओके, असं सिम्पल पद्धतीने मी तुम्हाला रोज Analysis करतोय. तुम्ही रोज ह्या सगळ्या जे लेवल्स आहेत की कॉल कधी आपल्याला कॉलसाठी ऑपॉर्च्युनिटी कधी भेटू शकते, पुट साईडसाठी कधी भेटू शकते, यावर तुम्ही फोकस करा आणि यानुसार तुम्ही चार्टमध्ये ड्रॉ करू शकता की या लेवलला आल्यानंतर आता बघा, समजा मी ही रेजिस्टन्सची लेवल आहे, इथं मला एक टेक्स्ट ऍड करायचं आहे. मी यामध्ये काय करू शकतो की मला समजा इथे माझी ही काय लेवल आहे, तर आयदर मी इथं कॉल बाय करणार, call above 2600 bullish candle or red candle for bearish trade. आता तुम्ही असे या लेवलला जर इथं मार्क करून ठेवलं की या लेवलला जर समजा तुम्ही तुमच्या रेजिस्टन्स लाईनवर असं प्लॉट करून ठेवलं किंवा या पॉईंट्सला, तर यावरनं काय कळणार आहे की 26,000च्या लेवलला जेव्हा मार्केट येईल त्याच्यावर जर बुलिश कॅन्डलस्टिक पॅटर्न बनला तर आपल्याला कॉल साईडसाठी एंटर करायचं आणि त्याच लेवलला जर एखादा बिअरिश कॅन्डलस्टिक पॅटर्न बनला तर आपल्याला पुट साईडसाठी एंटर करायचं. त्यानंतर आपल्याला काय करायचंय, समजा 25,934 या लेवलला जर ब्रेक केलं विथ बिअरिश कॅन्डल with red volume, तर आपल्याला काय करायचंय, यामध्ये पुट साईडसाठी आपण अपॉर्च्युनिटी शोधू शकतो. आलं लक्षात? सिंपल आपण Analysis दिलेलं आहे. आता जो हा नो ट्रेडिंग झोन आहे, इथे काय तुम्ही पाहणार आहे बघा, या लेवलला आल्यानंतर आपल्याला इथं काहीच ट्रेड करायचं नाही. आता 26,100 ते 26,000 हे 100 पॉईंटमध्ये ना आपल्याला आता अजिबात ट्रेड करायचं नाही, कारण की हा पूर्णपणे नो ट्रेडिंग झोन आहे. मार्केट 3 दिवस झाले यामध्येच खेळते. काय होईल आता, उद्या शुक्रवार आहे, टाइम डिके व्हायला चालू होईल जास्तीत जास्त. त्यामुळे आपल्याला या लेवल्स किंवा याच्यामध्ये कुठेही ट्रेड घेण्याचं टाळायचं आहे. आपलं ट्रेड कुठे आहे मी तुम्हाला सांगितलं, 26,100च्या वर bullish candlestick pattern with green volume, तुम्ही इथं बाईंग साईडसाठी जाऊ शकता 5 मिनिट टाइम फ्रेमवर. किंवा इथे एखादा बेअरिश पॅटर्न बनला, जसं इथे बनला होता बघा, शूटिंग स्टार बनला, तुम्ही याचा लो ब्रेक झाला तुम्ही पुट साईडसाठी एंटर करू शकता याच लेवलला. त्यानंतर 25,934चा समजा लेवल ब्रेक झाली तर तुम्ही इथं पुट साईडसाठी अजून अपॉर्च्युनिटी आपल्याला भेटू शकते. कारण की काय झाले, मार्केटमध्ये mostly continuously red candles red volume बनला, आज कुठेतरी जाऊन ग्रीन व्हॉल्यूम बनलेला आणि ग्रीन कॅन्डल बनले, त्यामुळे अजूनही मार्केटचा ट्रेंड हा कुठेतरी बिअरिश आहे. या लेवल्सनुसार तुम्ही ऍक्ट करा. आता आपण Sensex चा Analysis पाहूया. Sensex मध्ये तुम्ही पाहू शकता <coughs> सॉरी की आज कोणता पॅटर्न बनला आहे. इथे एक मॉर्निंग स्टार आपण कन्सिडर करू शकतो यामध्ये, कारण की याच्या 50%च्या वर तर क्लोजिंग झाली. ठीक आहे, तर आता आपण काय करणार, आज याचा हाय आणि लो मार्क करणार Sensex चा. 1 our time फ्रेमला जावा, तोच सपोर्ट आहे आणि 15 मिनिट्सला पण तोच असेल आणि 5 मिनिट्सला पण. आता यामध्ये काय करायचं माहिती का आपल्याला, सिंपल तुम्हाला मी सिंपल Analysis सांगतो. समजा उद्या 84,955 याच्या खाली जर आपल्याला एखाद्या बेअरिश कॅन्डलस्टिक पॅटर्ननी क्लोजिंग होताना भेटली तर आपण इथं काय करायचंय, सिंपल पुट साईडसाठी विचार करायचा आहे. कुठे, या लेवलला. इथे काय करायचंय, समजा या लेवलला ब्रेक केलं रेड कॅन्डलनी, म्हणजेच रेड कॅन्डलस्टिक पॅटर्ननी, बेअरिश कॅन्डलस्टिक पॅटर्ननी, तर आपल्याला याच्यामध्ये पुट साईडसाठी एंट्री भेटू शकते. आणि आपलं टार्गेट काय राहणार आहे तर ऑलमोस्ट 24,784 हे आपलं टार्गेट राहणार आहे यामध्ये. समजा मार्केट बेअरिश न होता बुलिश झालं तर काय करायचंय, 85,320 या लेवलच्या वर जर एखादी बुलिश कॅन्डलस्टिक पॅटर्न बनतोय तरच आपल्याला ट्रेड घ्यायचा आहे कॉल साईडसाठी. आलं लक्षात? कारण की काय झालंय, मार्केट बघा, आज पहिल्यांदा मार्केट ओपन झाल्यानंतर मार्केट कंटिन्युअसली पहिल्यांदा वर गेलं, त्यानंतर पुन्हा एकदा खाली आलं, त्यानंतर स्लाइटली इथे एक बाईंग झालेली आहे आणि पुन्हा एकदा रेडमध्ये क्लोज झालेलं आहे. उद्या आता RBI policy आहे, आज Putin Modi meeting आहे भारतामध्ये आणि मोस्टली खूप वेळा असं झालंय की 6 ते 7 वेळा ट्रम्प भारतामध्ये आल्यानंतर त्याच्या दुसऱ्या दिवशी काही ना काहीतरी डील होऊन मार्केटमध्ये चांगली रिएक्शन झाली. त्यामुळे आपण बोथ साईडच्या ट्रेडसाठी तयार राहूया. समजा ह्या 84,995च्या वर एखादा बुलिश कॅन्डलस्टिक पॅटर्न बनला तर आपण काय करायचं, इथं कॉल साईडसाठी एंटर करायचं. सिम्पल ट्रेड आहे, याच्यामध्ये तुम्ही 5 मुव्हिंग ॲव्हरेज यूज करायला लागा आणि 5 मिनिटची टाइम फ्रेम. आलं लक्षात? तुम्हाला अजून काय याच्यामध्ये डाऊट असेल आपल्या Nifty Sensex Analysis मध्ये तुम्ही मला नक्की सांगा, मी त्याच्यावरही व्हिडिओ बनवेन की तुम्हाला अजून मार्केट रिलेटेड कोणत्या गोष्टींमध्ये प्रॉब्लेम होतोय, सायकोलॉजिकल प्रॉब्लेम होतोय, टेक्निकल प्रॉब्लेम होतोय, तर मी तुम्हाला नक्कीच चांगल्या प्रकारे गाईड करेल. Okay, thank you.